छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या महिला मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपले सगळ्यांचे नेते आदरणीय नामदार आशिषजी शेलार साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले सन्माननीय आमदार, आमचे सहकारी मित्र आदरणीय आदरणीय मनोज दादा, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आदरणीय चित्रलेखाताई, कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा आदरणीय सुरभीताई, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय संपतराव दादा, आमचे मंडलाध्यक्ष रणजित दादा, कार्यक्रमाला उपस्थित जयंत माने सर, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सगळे या पंचक्रोशीमधले नागरिक, आमच्या लाडक्या माता भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, आदरणीय आशिष भाऊंनी मला सांगितलंय पाच मिनिटामध्ये जे काही मार्गदर्शन करायचं ते पाच मिनिटामध्ये करा. आणि मी पण मनामध्ये विचार केला की आपण जर का तंतोतंत आशिष भाऊंच्या सूचनेचं पालन केलं तर आशिष भाऊंच्या डायरीमध्ये नाव वर जाईल. त्यामुळे पाचच मिनिटामध्ये मार्गदर्शन पूर्ण करायचं हे मनामध्ये खुणगाट बांधून मी आपल्यासमोर उभा आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींच्या सेवा पंधरवड्याचा औचित्य साधून आपण इथं हा कार्यक्रम घेत आहोत. आणि हा कार्यक्रम घेत असताना आदरणीय चित्रलेखाताईंचं मनापासून मी आभार मानू इच्छितो की आपले सन्माननीय देवाभाऊंनी राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सगळ्यांना बरोबर घेऊन ज्या वेळेला आणली, एकनाथराव शिंदे साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, आपले देवाभाऊ उपमुख्यमंत्री होते आणि सगळ्यांनी मिळून ही योजना आणली. आणि ही योजना आणल्यानंतर आपल्या माता भगिनींना नियमित महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं काम हे मागच्या महायुतीच्या सरकारने केलं. निवडणुका झाल्यानंतर अनेक विरोधकांनी आपल्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम केलं, खोटं नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं की तुम्हाला आता हे पैसे मिळणार नाही, यांचं आता काम झालं आणि आता हे महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या माध्यमातून पैसे मिळणार नाहीत. पण आमच्या महायुतीच्या सरकारने हे खोटं करून दाखवलं आणि महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत आपल्याला दीड हजार रुपये किंबहुना ज्या ज्या वेळेला महायुतीच्या सरकारला वाटेल त्या त्या वेळेला चांगले निर्णय आपल्या माता भगिनींसाठी होतील. आणि त्यामुळे पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा आउटले असणारी जी योजना आहे ती योजना चालू ठेवण्याचं मोठं काम महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. हे खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट. जोपर्यंत मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये सरकार आहे, जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं मित्रपक्षाचं महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये आहे, तोपर्यंत माता भगिनींच्या सगळ्या योजना चालू ठेवण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होईल. आणि त्यामुळं आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन तास समाजासाठी हा जो उपक्रम आपल्या माता भगिनींनी राबवलेला आहे, हा उपक्रम हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. आदरणीय मंत्री महोदयांनी देखील याचं कौतुक केलं, ताईंचे देखील त्यांनी आभार मानले की तुम्ही महाराष्ट्रामध्ये नाविन्यपूर्ण असा उपक्रम हा या परिसरामध्ये चालू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या विविध योजना आपण फक्त दोन तास समाजासाठी देऊन राबवत आहात, या योजनांच्या माध्यमातून समाजाचं भलंच होईल, हे सुद्धा आदरणीय मंत्री महोदयांनी इथं सांगितलेलं आहे. आज आदरणीय आशिष भाऊ इथं एवढा व्यस्त कार्यकाल असताना देखील आले. काल Karad ला त्यांचा मुक्काम होता आशिष भाऊंचा आणि रात्रीच्या बारा वाजता आशिष भाऊ Karad ला पोहोचले आणि सकाळी आठ वाजता आशिष भाऊ तयार होते, कारण त्यांना दिवसभर खूप मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमांना हजेरी लावायची. आता इथून बारामतीला कार्यक्रम आहे, तिथून पनवेलला कार्यक्रम आहे, तिथून वरळीला कार्यक्रम आहे, असे अजून चार ठिकाणी चार वेगवेगळ्या कार्यक्रमांना आशिष भाऊंना उपस्थिती लावायची आहे. पण आदरणीय चित्राताईंना आशिष भाऊंनी शब्द दिला आणि त्या शब्दाखातीर एवढा कार्यक्रम असताना देखील ते या मेळाव्याला उपस्थित राहिल्याबद्दल या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आशिष भाऊ आपले मनापासून आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मानतो. आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं जोरदार टाळ्यांनी आशिष भाऊंचं स्वागतही आपल्याला करायचं आहे आणि आभारही त्यांचे मानायचे आहेत. एवढ्यासाठी मानायचे आहेत की कुंभार समाजाचे प्रश्न मार्गी लावण्याचं मोठं काम हे आमचे नेते आदरणीय आशिष भाऊंनी करून दाखवले. मोठा प्रश्न कुंभार समाजाचा झाला होता. माझ्या मतदारसंघामधला देखील कुंभार समाज माझ्याकडे आला होता आणि श्री गणेशाची पूजा करण्यापूर्वी या समाजाचे प्रश्न मार्गी लावण्याचं मोठं काम हे आदरणीय आशिष भाऊंनी करून दाखवलं. आणि त्याबरोबरच काल शिराळ्याला त्यांचा कार्यक्रम होता, नाग पूजेच्या बाबतीमधले देखील समस्या होत्या, त्या सोडवण्याचं काम देखील आशिष भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवून आशिष भाऊंचं स्वागत सगळ्या माझ्या माता भगिनींनी करायचंय. भाऊ माझी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकच महत्वाची विनंती राहणार आहे की आदरणीय जमुनाबाई राणी साहेबांचं स्मारक हे आपलं रहिमतपूरमध्ये झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण आपली कृपादृष्टी या शहरावर ठेवावी. आमचे आदरणीय सन्माननीय आमदार मनोज दादा याचा पाठपुरावा करतील. आपण हे काम भविष्य काळामध्ये पूर्ण करायचंय. आणि त्याबरोबर छत्रपती उदयन महाराजांनी मला एक पत्र दिलं होतं, ते पत्र मी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्यामुळं सातारची दसऱ्याची जी मिरवणूक आहे तिला राज्याने दर्जा द्यावा, शाही मिरवणुकीला दर्जा द्यावा. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम झालंच पाहिजे आणि ही विनंती देखील मी आपल्याला करतो. कसं करायचं, काय करायचं, आपण त्याच्यावर व्यवस्थित व्यूहरचना करा, देवाभाऊशी बोला, आपण करू शकाल. पण उदयन महाराजांचं आमच्या काम आहे ते कुठल्याही परिस्थितीत झालं पाहिजे. आणि मला जिल्ह्यात काम करायचं असेल तर सगळ्यांना सांभाळून करावं लागतंय आणि दिलेला निरोप हा तुमच्यापर्यंत पोहोचवावा लागतोय. आणि त्यामुळे सकाळी आशिष भाऊंना भेटल्या भेटल्या पहिलं निवेदन महाराज साहेबांचं दिलं आणि कानामध्ये सांगितलं की दुसरं काय नाही केलं तर ह्या मिरवणुकीला, दरबार मिरवणुकीला शाही मिरवणुकीचा दर्जा हा आपण देण्यासाठीचं पाऊल उचलावं. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून आपले इथले जे कॉम्पेरिंग करणारे आहेत साहेब काबळे सर, काबळे सरांना आल्या आल्या कानात सांगितलं की म्हटलं जेवढं बोलाल तेवढं आम्हाला कमी बोलावं लागेल, तुम्ही कमी इथं हे करा. आशिष भाऊ नसताना पाहिजे तेवढा देतो माईक तुम्हाला. त्यामुळे तुम्ही सुद्धा पालन केल्याबद्दल आपले सुद्धा आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.